Audio Jungle. Audio Jungle.
निमित्त जमलेल्या शिवसैनिकांसमोर घेतली शपथ, आमदारकी मीच लढवणार, बाबुराव कदम यांचे प्रतिपादन. हदगाव तालुक्यातील शिवसेनेचे आमदार नागेश मुट्टीकर यांनी दिलेला शब्द पाळला नाही आणि माझे जिल्हा प्रमुखाचे पद वरिष्ठांना सांगून काढून घेतल्यामुळे मी स्वतः आमदारकी लढवीन असे सांगितल्याने शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांमध्ये वेगवेगळ्या चर्चेला उधाण आल्याचे चित्र पाहावयास मिळत होते. त्यामुळे दुर्गा महोत्सवात स्नेहभोजनास सर्व शिवसेनेचे कार्यकर्ते आणि वरिष्ठांना आमंत्रण करून आज स्नेहभोजन ठेवले असल्याचे बोलल्या जात आहे. त्या स्नेहभोजनासाठी उपस्थित सर्व सेनेचे पदाधिकारी एकत्र आल्यावर सर्वांनीच बाबुराव पाटील कदम यांच्यावर अन्याय झाल्याचे बोलत होते. तर काहींनी तर सर्व आम आम काहींनी तर आजच बाबुराव पाटील कदम आमदार झालेच म्हणून समजा आणि यानंतर कोणालाही गुलाल लावूच देणार नसल्याचा टोला दिला. त्यावेळी हदगाव व हिमायतनगर तालुक्यातील बामणीपाटा परिसरातून असंख्य नागरिक या ठिकाणी उपस्थित होते. स्नेहभोजनासाठी हदगाव हिमायतनगर परिसरामधून असंख्य लोकांनी स्नेहभोजनाचा या ठिकाणी उपस्थित होऊन आस्वाद घेतला. तसेच तीन जिल्ह्यातून तीनही जिल्हा प्रमुख सेनेचे या ठिकाणी व इतर पदाधिकारी एकत्र आल्याने आता मात्र शिवसेनेला नवीनच संकटाचा सामना करावा लागल्याचे बोलल्या जात असून.
नव्हता, एकही डाग नव्हता. मग सांगा आम्हाला काढलं कशामुळं? आम्हाला काढलं कशामुळं? आम्ही आम्ही काय पक्षाचं कुठं मॅनेज झालो? आम्ही कोणाला तिकीट विकलं? आम्ही काय केलं होतं? आम्ही कोणाचे पैसे खाले? आम्ही कोणाकडे गुलामगिरी केली? आम्हाला एक आणि एक कायदा असेल तर तुमच्या आमदार नागेश पाटलांनी.
कोणा कामासाठी एवढा हट्ट धरला नसेल, फक्त जिल्हा प्रमुख करायचं. मुंबईला गेलं की जिल्हा प्रमुख करायचं, याला बोलो त्याला बोलो, म्हणून फक्त जिल्हा प्रमुख करायचं. एवढा हट्ट, एवढा हट्ट म्हणून बाल हट्टामुळे पक्षाने यांचा आदेश मानावा लागला पक्षाने, आणि पक्षाची मजुरी झाली. म्हणून दोन माणसं चांगले माणसं, आम्ही स्वतः चांगला म्हणत असतो, स्वतः तुम्ही किती चांगला म्हणत चांगला होत असतो. बाबरावजी, ही चांगली बदलची तुमची पावती आहे. म्हणून मी तर तुम्हाला सल्ला द्यायला आलो नाही, तुम्हाला सल्ला द्यायची माझी गरज नाही. लोकसभेत मी काय बोलत नाही, मला माहित नाही लोकसभा मोठी आहे आणि किती कोणती मोठी कोणत्या कोणत्या तालुक्यात मला माहित नाही. गोपालरावजी, मी एक तुम्हाला सांगालो, घटस्थापना परवा दिवशी झाली आणि या ठिकाणी तुम्ही राजकीय घटस्थापना या ठिकाणी आज तुम्ही सुरुवात करावी. आज दसरा दूर नाही, दसरा फक्त विधानसभा विधानसभा आज एकच नाही. आज निर्णय घ्या विधानसभेच्या निवडणूक फक्त शिवसेनेकडून, ते तुम्हाला सांगतो, शिवसेनेकडून मला निवडणूक लढवायची. आज त्याची घटस्थापना करा, राजकीय घटस्थापना, आणि कमाल लागा, दसरा पूर्ण दसरा येणारच आहे.
रावणाचं दहन करायचं दसऱ्याला.
म्हणून.
प्रामाणिक काम केलंय. शिवसेनेमध्ये असताना साडेतीन वर्ष पक्षाने खूप मोठी जबाबदारी दिली. माझा आजही कधी ग्रामपंचायतचा सदस्य नव्हता आणि वडिलांनी कधी राजकारण केलं नाही, पण तुम्ही सर्व शिवसैनिकांनी एवढं काही डोक्यावर घेतलं की या तालुक्याचं उपजिल्हा प्रमुख पद दिले. बाबुराव साहेबांनी मागील तीस वर्षापासून जे कार्य केलेलं आहे हे सर्वांनीच पाहिलेलं आहे. निस्वार्थ सेवा करणारा कार्यकर्ता या ठिकाणी आपण पाहिलेला आहे. साहेब, मी तर म्हणतो पक्षानं आपल्याला जबाबदारी काढली नाही तर उलट आगाऊची जबाबदारी दिली असं म्हणावं. कारण जिल्हा प्रमुख किंवा उपजिल्हा प्रमुख असताना आपण प्रोटोकॉलमध्ये अडकून बसत होतो. मुंबईची बैठक आली की त्या प्रोटोकॉल प्रमाणे आपल्याला जावं लागत होतं. नांदेडची बैठक असेल तर त्यावेळेस आपल्याला जावं लागत होतं. उद्याची लोकसभा तुम्हाला लढवायची आहे. लोकसभेमध्ये विविध तालुक्यामध्ये प्रत्येक वाडी तांड्यावर आपल्याला वेळ देता यावा म्हणून पक्षानं आपल्याला ह्या पदातून मुक्त करून नवीन पदाधिकाऱ्यावर जबाबदारी दिली आणि येणाऱ्या काळामध्ये तुमच्या समोर लोकसभेची जबाबदारी दिली असं म्हणायला काहीही हरकत नाही.
आणि चौथा चौथा टोटल
कारण पदाधिकारी म्हणल्यानंतर प्रोटोकॉलमध्ये अडकतो. काही वेळेस बैठकीमध्ये आपण कुठे जर शब्द दिला तर त्यावेळेस बैठका अटेंड करावं लागतात.
मोबाईलमध्ये घेऊन.
विरोधक काही बोलतात, बऱ्याच दिवसापासून विरोधक आम्हाला बोलायला लागले की काही लोकांनी शिवसेना संपवायला सुरू केली, काही ठिकाणी काही म्हणतात की प्रामाणिक शिवसैनिक संपायला गेले. अरे प्रामाणिक शिवसैनिक आणि प्रामाणिक शिवसेना संपवायला त्याच्या मनगटात आणि काही गोष्टीमध्ये दम लागतो. काही जणांनी म्हणले होते की शिवसेना संपवतो, आज त्या नारायण राणेचं काय
Audio Jungle.
Audio Jungle.